हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे महाराष्ट्र SET परीक्षा 2025 साठीचा प्रिपरेशन तुम्ही कशा पद्धतीने करू शकता. म्हणजे जसं की आपल्याला माहिती आहे की कुठलंही प्रिपरेशन करायचं असेल तर आपल्याला एक डेस्टिनेशन किंवा आपल्याला एक पार्ट जो आहे तो फिक्स ठेवावा लागतो किंवा आपल्याला काय म्हणता येईल की एक दिशा ठरवावी लागते. तर ही दिशा ठरवण्यासाठी, टार्गेट ठरवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर तुम्हाला तुमचा विषय निवडायचा आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिले आता मी इथे एक एक्झाम्पल किंवा मी जे विश्लेषण करणार आहे ते अर्थशास्त्र या विश्लेषणाचं म्हणजे या विषयाचं विश्लेषण करणार आहे. पण जो कोणी म्हणजे हा व्हिडिओ बघत असेल त्यांचा कुठलाही टॉपिक असू देत, त्या सगळ्यांसाठी या ज्या टिप्स आहेत किंवा हे जे कट ऑफ अनालिसिस आहे तो व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये मी 5 वर्षांचा कट ऑफ अनालिसिस घेतलेला आहे की कसा कट ऑफ कमी जास्त होतोय, त्याच्यानंतर तो कट ऑफ म्हणजे किती मार्क्स तुमचे तिथे असणार आहेत आणि त्या मार्क्सनुसार तुम्हाला प्रिपरेशन करण्याची किती गरज आहे. सो या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये किंवा आजच्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघायचं आहे. So before starting this video सगळ्यांना एकदा सूचना आहे की व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण नियोजनामध्ये प्रिपरेशन होईल. ठीक आहे, ओके. हा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की ही जी एक्झाम प्रिपेअर करत आहे त्या एक्झाम प्रिपेअर करणाऱ्या स्टुडंटसाठी खास 2025 साठी आम्ही पेपर 1 एक कंप्लीट कोर्स घेऊन आलो आहोत, ज्याची पूर्ण फीस आहे 3000 रुपीज. त्यावर डिस्काउंट देखील चालू आहे. पण या पेपरमध्ये, या कंप्लीट कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, 2000 plus MCQ PDF, PYQ with solution, म्हणजे पूर्ण प्रिपरेशन तुमचं याच्यामध्ये होणार आहे. जस्ट फक्त 2500 पूर्ण पेपर. जॉईन करण्यासाठी सिम्पल प्रोसिजर आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करा. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये MH SET exam search करा, लगेचच तुम्हाला तिकडे जॉईन होण्यासाठी लिंक दिसेल, बटन दिसेल, त्याला क्लिक करून लगेचच तुम्ही प्रिपरेशनला सुरू करू शकता. ठीक आहे, 10th of Feb पासून न्यू बॅच जी आहे ती याची स्टार्ट होतीये पेपर 1 साठी. तसंच पेपर 2 साठी देखील इकडे कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. Live lectures, weekly test, full syllabus notes, mock test, 4000 MCQ PDF, PYQs with solution, paper 1 full course. म्हणजे पेपर 2च्या सोबतच पेपर 1चं पण प्रिपरेशन तुम्हाला या कंप्लीट कोर्समध्ये मिळत आहे, ज्याची फीस 10,000 आहे. डिस्काउंट याच्यावरती 20% प्रोव्हाइड करत आहोत. आफ्टर डिस्काउंट 8000 फीस याची होते. सेम प्रोसिजर फॉलो करायची आहे. इकडे सब्जेक्ट लिस्ट दिलेलं आहे, या सब्जेक्ट लिस्टमध्ये तुमचं सब्जेक्ट निवडायचं आहे आणि लगेचच कोर्सला जॉईन व्हायचं आहे, कारण 10th Feb पासून याचीही बॅच स्टार्ट होती आहे. सो टाइम वेस्ट न करता आपल्याला प्रिपरेशन सुरू करायचं आहे, कारण टार्गेटेड किंवा डेस्टिनेशन डेट आपली जी आहे ते 5 जून आहे. ठीक आहे, सो यानुसार आपल्याला प्रिपरेशन सुरू करायचं आहे. ओके, सो सगळ्यात पहिले समजून घ्यायचं आहे आपल्याला कट ऑफ म्हणजे काय. तर कट ऑफ म्हणजे परीक्षेत किमान गुण आवश्यक आहे तुम्हाला ती एक्झाम क्वालिफाय होण्यासाठी.
त्याला आपण कट ऑफ म्हणतो. ठीक आहे, म्हणजे काय असतं, एक मेरिट लिस्ट लागते. ठीक आहे, तुम्ही आता एक्झाम जर तुम्ही इलिजिबिलिटी बघितली सेट एक्झामची क्वालिफाय होण्यासाठी, तर तिथे तुम्हाला काय करायचं असतं, तर 100 म्हणजे टोटल 100 आउट ऑफ 40% मार्क्स तुम्हाला आवश्यक असतात ही एक्झाम क्वालिफाय होण्यासाठी किंवा पास होण्यासाठी. ठीक आहे, तर पास तुम्ही होता, 40% मार्क्स तुम्हाला पेपर दोन्हीमध्ये मिळाले तर तुम्ही पास होता, पण त्या मेरिट लिस्टमध्ये यावं लागतं. मेरिट लिस्टमध्ये म्हणजे काय की त्यांचा सेट एक्झामचा 6% कोटा ठरलेला असतो. किती पर्सेंट? 6% टोटल स्टुडंट्सच्या, समजा 1,01,000 स्टुडंट्स असतील तर 1000 स्टुडंट्सपैकी 6%च लोक ते घेणार. मग 6% स्टुडंटमध्ये जितके मार्क्स मिळाले 6% स्टुडंट काढायचे. ठीक आहे, या 1000 स्टुडंट्सचे मार्क्स म्हणजे जसे मार्क्स त्यांना मिळाले त्यांची लिस्ट लावली जाते आणि 6% स्टुडंट 1000 पैकी किती येतील त्यानुसार तिथपर्यंत तो स्टुडंटचा लास्ट जो स्टुडंट आहे 6% मधला, तर त्याचा जो मार्क आहे तो कट ऑफ असतो. कट ऑफ म्हणजे काय, तर तो त्या ज्यांना त्या मार्क्सच्या वरती म्हणजे त्याच्यावर जास्त मार्क आहेत तो ती एक्झाम क्वालिफाय झालेला आहे किंवा तो त्या एक्झाममध्ये सेट परीक्षा पास झाला असं आपण इथे म्हणू शकतो. ठीक आहे, सो पेपरची काठिण्य पातळी कशी आहे, म्हणजे मीडियम आहे, मॉडरेट आहे का इझी आहे, लोकांची म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्यांची संख्या आणि गुणांची सरासरी याच्यावरती कट ऑफ लागत असतो. ठीक आहे, कट ऑफचे म्हणजे दोन्ही पेपरचा मिळून एक कट ऑफ होतो आणि दुसरं गोष्ट मिळून त्याच्यामध्ये पण म्हणजे open category, OBC category, SC category, ST category अशा वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज कट ऑफ लावला जातो. एक basic knowledge for cut off म्हणजे नेमका कसा असतो. ठीक आहे, तर त्याच्यानंतर महत्वाचं निरीक्षण काय करायचंय तुम्हाला, हे कट ऑफ मी तर तुम्हाला दाखवणारच आहे. ठीक आहे, सो याच्यामध्ये आपण बघू शकतो की नेमका कट ऑफ वाढतो आहे, कमी झालाय, कोणत्या वर्षी परीक्षेचा म्हणजे जर कट ऑफ वाढला असेल तर त्या परीक्षेमध्ये एक्झाम कठीण होती का याचा विचार आपण करू शकतो, किंवा कुठल्या घटकामुळे कट ऑफ कमी झाला, चेंज झाला हे आपण इथं अंदाज लावू शकतो. सो बघूया, मी इथे ओपन करून ठेवलेलं आहे. ठीक आहे, सो या हे बघा, मी इथे ओपन केलेली आहे PDF जी आहे ती, hopefully it is visible to everyone, सगळ्यांना दिसते ही. ठीक आहे, ओके, ही आहे 23 जून 2019 ची PDF आहे. ठीक आहे, सो या PDF नुसार बघा इथे सगळ्या सब्जेक्टची लिस्ट दिलेली आहे, म्हणून मी स्पेसिफिक एका स्पेशल सब्जेक्टचं न घेता सगळ्या सब्जेक्टची लिस्ट PDF इथे घेतलेली आहे. PDF तुम्हाला हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जस्ट मला मेन्शन करा की तुम्हाला PDF हवे, कुठल्या इयरची हवे ते मेन्शन करा, मी तुम्हाला शेअर करेल. ओके, सो इथे बघा 23 जून 2019चा हा कट ऑफ आहे. तर याच्यामध्ये जर आपण स्पेसिफिकली इकॉनॉमिक्सचं घेतलं तर याच्यामध्ये बघा कॅटेगरी वाईज सगळ्यांची काय काय कट ऑफ आहेत. 55.33 जनरल कॅटेगरी, 49.33, जवळपास 6% मार्कांचा फरक SC category आणि ओपन कॅटेगरीमध्ये येतोय. STमध्ये त्याच्यापेक्षा 2-3 कमी, OBCमध्ये आणि ओपनमध्ये 4 टक्क्यांचा फक्त फरक आहे. SBC, DT, NT, NTC हे सगळे वेगवेगळे ग्रुप आहेत, तर त्याच्यामध्ये पण 5 ते 6 जास्त फरक आहे. तर सगळ्यात जास्त कट ऑफ जो लागतो तो जनरल कॅटेगरीचा लागतो. हा 2023चा रिझल्ट, 19चा सॉरी. त्याच्यानंतर 19 नंतर हा माझ्याकडे आहे 27 डिसेंबर 2020चा cut off list. So economics बघितलं तर मागच्या 19मध्ये होता 55, ठीक आहे, तो 55 होता आणि इथे किती होता आपला 44 आहे तिथे, 19चा कट ऑफ 49, ठीक आहे, आणि इकडे 44 झाला, जवळपास 5% मार्कांचा डिफरन्स इथे आलेला आहे, ठीक आहे. तर याच्यामध्ये लक्षात घ्या जे तुम्ही कट ऑफ आता आणि जनरल कॅटेगरीमध्ये फक्त 1% मार्क्सचा फरक आलाय. त्याच्यानंतर जर पुढे गेलात तर 57, 50, 48, 42. आता जनरल कॅटेगरीलाच आपण कन्सिडर करूया, कारण जनरल कॅटेगरीच्या खाली म्हणजे सगळे खालीच काय असतात पर्सेंटेज 2-3 टक्क्यांनी किंवा 4-5 टक्क्यांनी फार फार तर कमी असतात किंवा जास्त असतात, ठीक आहे. त्याच्यामध्ये पुढे बघायला गेलं तर 2019मध्ये 55, 20मध्ये 54, त्याच्यानंतर तो 2021मध्ये वाढलेला दिसतोय, ठीक आहे. मला वाटतं कोविड नंतरची ही पहिली एक्झाम असेल 26 सप्टेंबर 2021ची, आणि त्यामुळे या एक्झामला जो गॅप म्हणजे नो 22ला एक्झाम झाली नव्हती, हा गॅप होता. 20 नंतर 21ला ही एक्झाम झालेली आहे. पण इथे एक्झामला म्हणजे हा थोडासा पेपर जो आहे तो कसा झालेला आहे, इझी झालेला आहे असं मी म्हणू शकते. कारण जेव्हा पेपर इझी जातो तेव्हा कट ऑफ वाढतो, ठीक आहे, आणि जेव्हा पेपर अवघड होतो त्यावेळेस ते कट ऑफ कसा होतो, कमी होतो, ठीक आहे. म्हणजे हार्ड पेपर असला की कमी मार्क्स मिळतो, राईट. तर तशा पद्धतीने इथे काय होतं, कट ऑफ कमी जास्त होत असतो. पण किती मार्कांनी झालाय कमी जास्त, 4 किंवा 5. त्याच्यानंतर 23चा जर कट ऑफ तुम्ही बघाल 54 आहे. 54 आहे म्हणजे जो सप्टेंबरमध्ये होता 57, तो परत 3 टक्क्यांनी काय झालेला आहे, कमी झालेला आहे, 54 पर्यंत आलेला आहे. त्याच्यानंतर लास्ट इयरचा म्हणजे आत्ता रिसेंटली झालेली एक्झाम आहे त्याच्यामध्ये परत 57 वरती आलेला आहे, ठीक आहे. म्हणजे जर इकॉनॉमिक्सचं तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर मी हा PDF तुम्हाला शेअर करेल, जर एकदम तुम्हाला त्या त्या कॅटेगरी वाईज जर अनालिसिस करायचं असेल तर त्याच्यानुसार जर तुम्ही बघितलं तर त्या पर्टिक्युलर ह्याचं बघायचं झालं, ठीक आहे, म्हणजे काय म्हणत होते मी, पर्टिक्युलर विषयाचं किंवा पर्टिक्युलर ग्रुपचं जर तुम्ही निरीक्षण केलं असेल तर मोस्टली 4 ते 5% हा कट ऑफ वाढलेला आहे किंवा कमी झालेला आहे. ठीक आहे. सो तुमच्या अभ्यासावरती डिपेंड आहे. आता नेहमी काय करायचं आहे, पुढचं जे स्टेप असणार आहे तुमची, कट ऑफच्या 10 ते 15 गुण जास्त मिळवण्याचे लक्ष ठेवा. आता इथे 50 म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी 56, 57 हा हायेस्ट होता लास्ट 5 इयर्समध्ये. सपोज तुम्ही 60%चं जर टार्गेट ठेवलं तर मला सांगा 300 पैकी 60% म्हणजे किती मार्क्स होणार आहे तुमचे? 150 म्हणजे 50% झाले, राईट? 60% म्हणजे किती मार्क्स झाले मग? 120, नो, 180, 180, बरोबर. 300 पैकी 180 मार्क्स मिळवण्याचं टार्गेट तुम्हाला सेकंड पेपरमध्ये करायचं आहे. सॉरी, राईट, दोन्ही पेपर मिळून 180चं टार्गेट ठेवायचं आहे तुम्हाला. जो काही तुमचा ग्रुप आहे, जो काही तुमचा कॅटेगरी आहे किंवा जो काही तुमचा सब्जेक्ट आहे, त्या सब्जेक्टचा लास्ट 5 इयर्सचा कट ऑफ बघायचा, त्यांचे मार्क्स समजा आपण जर इकॉनॉमिक्सचं घेतलं आणि जनरल कॅटेगरी 57 मॅक्झिमम गेलेले आहे आणि याच्या पुढे जाऊन 60% जर क्वालिफिकेशन होत असेल, क्वालिफाय होत असेल तर 60% मार्क मिळवण्यासाठी तुम्हाला 180 मार्क्स हवे असतील आणि 180 मार्क्सनी तुम्हाला ही एक्झाम क्वालिफाय करताना, राईट, बरोबर आहे का? 180, जस्ट let me know. 60% म्हणजे बरोबर आहे, 180 मार्क्स तुम्हाला आवश्यक आहेत मिनिमम. ठीक आहे. सो 180 मार्क्स जर तुम्ही कन्सिडर केले तर म्हणजेच मी इथे ऍड करूनच सांगितले, जो कट ऑफ आहे त्याच्यापैकी 10 ते 15 मार्क्स तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायचे आहेत. या हिशोबाने तुम्हाला मार्क काय करायचं आहे, मार्क्स टार्गेट ठेवायचं आहे मार्क्स घेण्याचा. आणि याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सगळ्या प्रकारच्या पेपरचं विश्लेषण करायचं आहे. जसं easy, medium, moderate, easy, moderate and hard किंवा कठीण अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या प्रकारच्या पेपरचं विश्लेषण करायचं आहे. पेपर हार्ड म्हणजे किती हार्ड येऊ शकतो, मीडियम म्हणजे किती मीडियम, इझी म्हणजे किती इझी, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे करेक्ट क्लिअर होतील. ठीक आहे. पेपर 1 पेपर दोन्हीवर भर द्या. मी तुम्हाला आणखी एक सेशनमध्ये स्ट्रॅटेजी कशी करू शकता तुम्ही 4 महिन्याची याच्यावरती प्रिपरेशनवरती एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की पेपर 1ला किती वेळ द्यायचा आहे, पेपर 2ला किती वेळ द्यायचा आहे, दोघांनाही देणं तेवढा वेळ देणं महत्त्वाचं का आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मी एक्सप्लेन केलेल्या आहेत. ठीक आहे.
सो याच्यामध्ये आता काय गरजेचं आहे किंवा घटक कुठले कुठले तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. जेव्हा एकदा तुम्ही कट ऑफ अनालिसिस केलं तर तुम्हाला काय काय करायचंय, एक तर तुम्हाला रोज अभ्यास करायचा आहे 3 ते 5 तास, ठीक आहे, पुरेसे असतील 3 ते 5 तास तुमच्या अभ्यासासाठी पुरेसे आहेत जर तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली तर. त्यानंतर कोणत्या विषयावर जास्त लक्ष द्यायचं आहे, तुम्ही तुमचे मायनस किंवा जे पॉईंट वीक आहेत त्या वीक पॉईंटवरती जास्त फोकस करायचा आहे. मोस्टली 5 ते 6 मॉक टेस्ट तुम्हाला द्यायच्या आहेत. जसं की मी सुरुवातीला मेन्शन केलं की ज्या कोर्स आम्ही प्रोव्हाइड करत आहोत त्या कोर्सचा मोटो असाच आहे की तुम्हाला याच्यामध्ये म्हणजे मॅक्झिमम टेस्ट सिरीज देऊन त्या प्रॅक्टिस करून घेणं, ठीक आहे. तर तोच मॉक टेस्ट प्रॅक्टिसचा जो पार्ट आहे तो तुम्हाला जर तुमचं 150 मार्कांचं प्रिपरेशन झालेलं असेल तर 30 मार्क्स जे उरलेले एक्स्ट्रा आहेत ते या मॉक टेस्टमधून किंवा टेस्ट सिरीजमधून तुमचे कव्हर होतात, ठीक आहे. स्वतःचे शॉर्ट नोट्स आणि रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. शॉर्ट नोट असतील तर परत परत तुम्हाला बुक काढून वाचायची गरज नाही पडणार आणि रिव्हिजनसाठी शॉर्ट नोट्स is okay. त्याच्यानंतर आपण फ्लॅशबॅकमध्ये जातो. तुम्हालाही माहिती आहे की एखादी गोष्ट जर आपण करत असेल तर तेव्हा एखादा एक मुवमेंट जर आपल्याला आठवलं तर पूर्ण अख्खी म्हणजे लाईफ त्यावेळची एखादी सिच्युएशन पूर्ण आठवते. तसंच असतं शॉर्ट नोट्सचं. जेव्हा शॉर्ट नोट्समधला एखादा वर्ड किंवा एखादा सेंटेन्स तुम्ही वाचले की तुम्हाला पूर्ण थिअरी रिकॉल होते. सो तशाच पद्धतीने शॉर्ट नोट्स आणि रिव्हिजन खूप इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला परीक्षा पास होण्यासाठी स्मार्ट अभ्यास पद्धती अप्लाय करायची आहे. कशी? तर इथे बघा, स्मार्टचा फुल फॉर्म मी एक्झॅक्टली घेतलेला आहे, एस फॉर स्पेसिफिक. जे टॉपिक आहे, जो अभ्यास करायचा आहे तो एकदम स्पष्ट योजना करायची, म्हणजे कुठले टॉपिक करायचे कुठले नाही करायचे. अगदीच खूप प्रयत्न करून एखादा टॉपिक येतच नसेल तर त्याच्यावर टाइम वेस्ट करण्यात अजिबात म्हणजे टाइम वेस्ट करण्यात काहीच अर्थ नाहीये. तो टॉपिक पूर्णपणे स्किप करा, पण त्याचे मार्क्स तुमच्या हातातून जातील. त्या 180 मध्ये त्या टॉपिकला अजिबात पकडू नका, ठीक आहे, हे एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मेजरेबल, प्रगती मोजा. तुम्ही जो काही अभ्यास करत असाल त्याची प्रगती झाली आहे की नाही. सपोज तुम्हाला एक टॉपिक येत नाहीये डेटा इंटरप्रिटेशनवाला, सो डेटा इंटरप्रिटेशनचा तुम्ही पहिल्या वेळेस स्टडी करा, तो क्वेश्चन त्याच्यावरती सॉल्व्ह करा, नाही येत तर तुम्ही परत त्याच्यावरती स्टडी करा, परत नेक्स्ट टाइम क्वेश्चन अभ्यास करा, लक्षात येईल तुम्हाला की तुमचा अभ्यास झालाय की नाही. म्हणजे तिथे मोजता यायला पाहिजे तुम्ही किती अभ्यास केलाय की नाही. त्याच्यानंतर स्मार्टमधलं ए जे आहे ते अचिवेबल सांगतं. जे काही तुम्ही लक्ष ठरवलंय 180 मार्क्स किंवा 200 मार्क्सचं जर टार्गेट ठरवलंय तर ते टार्गेट तुमच्यासाठी अचिवेबल आहे का हे लक्षात ठरवा. जर तुम्हाला मॅक्झिमम 200 मार्क्स मिळवायचे आहेत आणि म्हणजे तुमचं कॅपॅबिलिटी किंवा तुमचा अभ्यास प्रिपरेशन जे आहे ते मार्क्स 180 मिळवण्याचं आहे आणि तुम्ही टार्गेट 250चं ठेवलं तर ते थोडंसं मग तुम्हाला अवघड होतं आणि ते प्रेशर क्रिएट होतं. त्यामुळे अचिवेबल टार्गेट ठरवा.
त्याच्यानंतर रिलेव्हंट अभ्यास जो आहे तो पूर्णपणे रिलेव्हंट करा. असं नका म्हणू की हा सेटचा एक्झाम आहे, करंटशी रिलेटेड असेल म्हणून मी करंट न्यूजपेपर वाचतो. आवश्यक आहे, नो डाऊट की न्यूजपेपर वाचणं आवश्यक आहे, पण तुम्ही अख्खा न्यूजपेपर त्याच्यामध्ये मग बॉलिवूड न्यूज ह्या त्या सगळ्या गोष्टी जर वाचत गेलात तर मग प्रिपरेशनमध्ये त्याचा काही फायदा होणार नाही. ठीक आहे, म्हणून रिलेव्हंट डेटा किंवा रिलेव्हंट स्टडी त्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. आणि last T is time bound, वेळेचं योग्य नियोजन करा. ठीक आहे, तारीख आहे 7 फेब, ठीक आहे, आणि 15 जून. तर या तारखेनुसार जर तुम्ही बघायला गेलात तर तुमच्याकडे जेवढे दिवस शिल्लक आहेत त्या दिवसांचं व्यवस्थित मॅनेजमेंट तुमच्या सेल्फ अवेलेबिलिटीनुसार तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून आपल्याला प्रिपरेशनला व्यवस्थित वेळ मिळेल आणि त्याचा फायदा फळ मिळेल. ठीक आहे, ओके. सो हा व्हिडिओ मी इकडे संपवलेला आहे. तर याच्यामध्ये मी 5 वर्षाचं कट ऑफ अनालिसिस कसं करता येईल, थोडक्यात मी काय केलंय की फक्त एक जनरल कॅटेगरीचं कन्सिडर केलं आणि त्याचे मार्क्स कन्सिडर केले की एक लिमिटेड स्पेसिफिक सब्जेक्टसाठी जनरल कॅटेगरीचा 5 वर्षांचा कट ऑफ ट्रेंड काय होता, तो 55, 54, 57, 55, 57, 54 याच कॅटेगरीमध्ये होता. म्हणजे 57 ते 58% मार्क्स मिळतील या हिशोबाने जनरल कॅटेगरीला इकॉनॉमिक्सचा स्टडी यावर्षी करायचा आहे. तसंच प्रत्येक सब्जेक्टसाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्रिपरेशन करायचं आहे किंवा सगळ्या सब्जेक्टसाठी तुम्हाला अनालिसिस अशा पद्धतीने करता येणार आहे. त्या त्या कॅटेगरी वाईज प्रत्येक स्टुडंट आपलं अनालिसिस करू शकता आणि ज्या मी टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या टिप्स फॉलो करून मॅक्झिमम स्कोअर या एक्झाममध्ये करू शकता, 100% करू शकतात. Okay, all the best everyone and thank you.